नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण भक्तांच्या कथा ही सिरीज ऐकणार आहोत. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे शिवभक्त श्रीयाळ व चिलया. Raja Shreeyal हा परमशिवभक्त म्हणून परिचित होता. गरीब लोकांसाठी त्याने अनेक वर्ष अन्नछत्र चालवले होते. त्याच्याकडे गेलेल्या अतिथीला तो मागेल ते भोजन देण्याची त्याने व्यवस्था केलेली होती. त्यामुळे त्याची ख्याती चौफेर पसरली होती. एकदा शंकर पार्वती बोलत बसले असता नारद आले आणि त्याने श्रीयाळाच्या दानशूरतेची स्तुती केली. शंकराने राजा श्रीयाळाची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते सामान्य माणसाचे रूप घेऊन श्रीयाळाच्या दारात आले. राजाने व चांगुणाने त्यांचा सत्कार केला. आपली काय सेवा करू असे विचारता शंकर म्हणाले, हे राजा, आलेल्या अतिथीला तू इच्छा भोजन देतोस असे मी ऐकले आहे. मलाही देशील का ते सांग, नाहीतर मी परत जातो. राजाने इच्छाभोजन देण्याचे कबूल करून अतिथीचा योग्य सत्कार केला. त्याची पाद्यपूजा केली व काय हवे ते मागा असे विनवले. शंकर म्हणाले, हे राजा, मला नर मांसाचे भोजन हवे. राजा व राणी दोघेही स्वतःचे मांस देण्यास तयार झाले, परंतु अतिथीने ते नाकारले. छे छे, मी तुमचे मांस खाल्ले तर तुमचे हे पवित्र कार्य बंद पडेल, हजारो लोक उपाशी मरतील. तेव्हा त्यापेक्षा तुमचा छोटा बाळ आहे त्याचे मांस मला चालेल. चिलिया बाळ? दोघेही आश्चर्याने उद्गारले. अतिथीची जगावेगळी मागणी पाहून दोघेही शून्य झाले. राणी म्हणाली, मी माझ्या बाळाला तुमच्या स्वाधीन करते, तुम्हाला देऊन टाकते, पण त्याला कसे मारायचे? तेव्हा अतिथी रागावले, ठीक आहे, तुम्ही मला हवे ते भोजन देऊ शकणार नाही हे मला वाटलेच होते. तुम्ही तुमच्या मुलाचे मांस शिजून वाढणार असाल व तेही डोळ्यातून पाणी न आणता तरच मी जेवेन, नाहीतर न जेवता निघून जाईन. त्याबरोबर राजा व चांगुणाने अतिथीचे पाय धरले. नको नको, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करतो असे म्हणून चांगुणाने बाहेर खेळणाऱ्या चिलिया बाळाला हाक मारली. चिलया धावतच आला. आईचे बोलणे ऐकताच तो म्हणाला, आई, मला खुशाल मार, मी माझा देह शिवाच्या स्वाधीन केला आहे. मला खाण्याने अतिथी प्रसन्न होतील व माझी भक्ती परिपूर्ण होऊन या देहाचे सार्थक होईल. चांगुणाने आपल्या बाळाला प्रेमाने जवळ घेतले, मन घट्ट करून त्याला मारले. त्याचे मांस शिजून अतिथीला जेवायला वाढले. तेव्हा अतिथीने त्याचे शिर उकळात कांडायला सांगितले. ते कांडताना गाणे म्हणायला सांगितले. ती गाऊ लागले, बाळा चिलया धन्य तू होशील, भगवंतासाठी देह त्यागशी. आगळ्या तुझ्या आज त्यागानी आईच्या डोळ्यात दाटते पाणी. जशी कैलासा देह त्यागुनी येईन मीही तुझ्या मागुनी.
चांगुणाने चिलियाचे शिरही शिजवले. राजा राणीने अतिथीला जेवायला बोलवले. अतिथीने राजालाही आपल्याबरोबर जेवायचा आग्रह केला. राजा गांगरला, पण चांगुणाने सावरले. अतिथी आग्रह करीत आहेत तर आपणही बसा. ती दोघेही जेवायला बसले. जेवण वाढताच अचानक अतिथी उठले. पाटावरून खाली उतरले. म्हणाले, मी निपुत्रिक माणसाचे अन्न खात नाही. चांगुणा घाबरले. पुत्र आणि पुण्य तिने गमावले याचे तिला दुःख झाले. ती शंकराचा धावा करू लागली. तिला रडू कोसळले. अतिथी म्हणाले, बाई रडू नको, तुझा काही दोष नाही. तू कोणताही वर मागून घे, मी तुला देईन. चांगुणा आनंदित होऊन म्हणाले, मी निपुत्रिक आहे हा कलंक दूर करा. अतिथीने तथास्तु म्हटले. तुझ्या बाळाला हाक मार असे सांगितले. चांगुणाने बाळाला हाक मारले. त्या क्षणी आई म्हणत छोटा चिलिया धावत येऊन आईला बिलगला. त्या तिघांनीही शंकराचे स्मरण करताच अतिथीने खरे रूप प्रकट केले. चांगुणा व श्रीयाला आनंद झाला. कालांतराने चिलियाला सिंहासनावर बसून राजा राणी शिवपदाशी एकरूप झाले. पुढे चिलिया बाळ हे शिवभक्त म्हणून सर्वांना परिचित झाला. धन्य तो चिलिया बाळ नि धन्य त्याचे माता पिता. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.